तर नमस्कार मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुम्हाला एक नवीन कंटेंटसोबत आज तुम्हाला दाखवणार आहोत. आजचा कंटेंट आहे ते म्हणजे आपल्या फार्म हाऊसमधले लिंबूची झाडं. बघू शकता तुम्ही माझ्या मागच्या साईडला तसंच या साईडला देखील आंब्याची झाडं आहेत. आणि आजचा व्हिडिओ खूपच मजेशीर असणार आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका आणि शेवटपर्यंत वॉच करा व्हिडिओ.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा, देखिए।
तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, खूप सारी झाडं आहेत इथे. आपलं कंटेंट आजचं तेच असणार आहे, लिंबूची झाडं. आणि त्याची आपण वेगळीच एक ट्रेंड म्हणून आपण तुम्हाला एक वेगळ्याच पद्धतीने तुमच्या पुढं मांडणार आहोत. तर आपला मित्र आहे तिकडे, बघू शकता तुम्ही, खूपच काटे आहेत तिथे, जसं का तुम्हाला पाहायला भेटत असेल. हा बघा तिकडे आहे तो. हे इथे लिंबू कमी प्रमाणात आहेत. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला एवढे लिंबू आणि संत्री भेटलेले आहेत. तर ट्रेंड तो यांचाच आहे,
चल बस, रुलाएगा क्या?
आपण तो फॉलो करणार आहेत. काटे असल्यामुळे जायला प्रॉब्लेम होत आहे. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे इथून बाहेर. तर सुरी पण आणलेली होती आपण, बघू शकता खूपच ऊन आहे इथे, त्यामुळे जास्त वेळ थांबणार नाहीत आपण बाहेर. चाललेलो आपण शेताकडे. बघू शकता तुम्ही इकडे आपलं शेत आहे बाजूलाच. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहेत इकडे बाहेरच्या साईडला. तर बघू शकता तुम्ही, अजून माझा मित्र आतमध्ये आहे. तर मी तर आलेलो आहे बाहेर आणि आता आपण थोड्याच वेळाने जाणार आहोत बाहेर. तर पाहूया आपण, तसंच तुम्ही देखील कंटिन्यू करा आपल्या व्हिडिओमध्ये. किती भेटलं बघू?
तर मित्रांनो, एक आंबा चोरून आणलाय, कोणाला सांगू नका तुम्ही, व्हिडिओमध्ये बघा आम्ही खातोय ते.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
दोन संत्री, एक संत्री मी आतमध्ये खाल्ली. आणि इकडे जाम आहे आपल्याकडे, तोटा नाही. तर आज आम्ही ज्या गोष्टीचा कार्यक्रम करणार आहोत त्याच्यासाठी आम्ही खूप प्रमाणात चोरी केले.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तुम्हाला सांगू नका, तुम्ही व्हिडिओमध्ये शांतपणे बघा. हे बघा, तर तुम्हाला जस्ट 15 मिनिटामध्ये आम्ही तुम्हाला दाखवतोय. आता आम्ही घरी जातोय, यांना साफ वगैरे करून जे ट्रेंड आम्ही बनवणार आहोत ते तुम्हाला दाखवतोय. तर वॉच करत राहा, असंच कंटिन्यू करत राहा.
A few moments later.
पाहिजे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे रोशन कट करतोय लिंबांचे छिलके, तर तुम्ही पाहू शकता. तर आता मी काहीतरी युनिक करणार आहोत. तर मित्रांनो, फायनली रोशनने लिंबांचे छिलके काढलेत, आंबा वगैरे कट करून घेतलाय आणि रोशन कट करत असता असता आम्ही मोसंबी दोन्ही खाऊन घेतलेत. हे तुम्ही पाहू शकता छिलके वगैरे. आता मी जस्ट मसाला बनवतोय.
या
तर मित्रांनो, रोशन बनवतोय मसाला. तर मसाल्यामध्ये साखर वगैरे टाकून आणले, तुम्ही पाहू शकता. आता जस्ट थोडा तो पाणी टाकणार आहे, थोडा टाक, बस.
काय गेलं बसून खाल्ली.
ना आता हॉटेलमध्ये कामाला होता. अजून थोडा पातळ कर, बस. तर मित्रांनो, अशा प्रकारे मसाला रेडी झाला आहे. आणि हे आहेत लिंब. हे काय आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. ऑरेंज कलरमध्ये ही संत्री देखील नाही, पण खूप आंबट आहे, लिंबांच्यापेक्षा जास्त आंबट आहे.
साखर विरघळली पाहिजे ना, तेव्हा अजून चांगलं लागेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता चालू करणार आहोत खायला. ना आज पहिलाच एक्सपिरियन्स बघणार आहेत रोहित, कसा लागतो ते आपले आजची रेसिपी तो बघून सांगणार आहे कसं झालंय ते.
तर डेमो तुम्ही बघू शकता, अतिशय बेकारच वाईट तोंड केलेलं आहे त्यांनी.
तेवढा आंबट
मित्रांनो खूप चांगलं लागतंय.
आंबट खाणं मी नाही मग काय
तर बोलतोय चांगलं लागतंय खूप. तर आपणही देखील खाऊन बघूया.
तर हे मित्रांनो ऑरेंज कलर मध्ये आणलंय. आम्हाला एक कंपाऊंड नाही, लिंबू आहे की संत्री आहे, बट इतकं आंबट लागतंय का लिंबांच्या पेक्षा पण डेंजर लागतंय.
तर बघूया दुसरा डेमो आपला. हा चांगला वाटतंय, तोंड वाईट नाही केलेलं त्याने.
तर मित्रांनो आमची दीदी देखील ट्राय मारून बघते. दीदी घे बघ, उचल, खा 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 खा.
एवढा आंबट लागला का डायरेक्ट पळाली.
मित्रांनो खूप आंबट लागले, डायरेक्ट तुकायला लागले, त्यांनी फेकूनच दिलंय.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता आपले आजोबा खाऊन टेस्ट करणार आहात.
बस बस
खाऊन बघा तुम्ही कसं आहे ते.
बरं
चांगले लागले त्यांना, ते ऑरेंज असल्यामुळे त्यांना आवडलंय ते.
बरं आहे ना,
तर मित्रांनो रोशन एक बकरा घेऊन आलाय, दोघं जण आणलेत. तर बघूया रोशन यांच्यावर काय डेमो घेतोय.
आहे का नाही?
कसं आहे?
तर मित्रांनो दर्शनचे लागलेत.
मस्त आहे. घे घे खाऊ दे.
हो दशरथ नांदा पोऱ्या याच्यात काही पावर नाही.
इकडे बघ, इकडे व्हिडिओ करा.
दर्शन कसा काय बे आंबट.
आपल्या बापा
आता तो का ऑरेंज कलरचा, ऑरेंज कलरचा तो चांगला आहे.
अरे तो संत्री काय संत्री दर्शन, संत्री हा संत्री एक नंबर आहे.
तो नाही हो, तो दुसरा दुसरा.
दर्शन संत्री संत्री नाही नाही हा हा
हा, यो ऑरेंज कलरचा. हा तो बघ कसा आहे, तो गोड आहे वाटतंय.
बुरो बुरो जास्त बुरो
पूर्ण बुडव ना, पूर्ण बुडव.
सगळा बुरो असं
हा आता बघ कसं आहे, तो गोड लागतो.
सगळा बुरला तर कमी लागतो आंबट.
हे पाणी आहे बघ.
तू खा ना, तू खा.
इकडे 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 बघा
इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
ना.
अरे त्या पण ते बाबा तू घे घे.
कसा लागतो?
दर्शन कसं काय?
मस्त आहे.
टेस्ट कशी आहे?
लई भारी.
एक नंबर ना?
हा, मग.
आवडला का?
तर मित्रांनो, यांची दोघांची झाली हवा टाईट. जास्त नाही काय खाऊ नाही तर कार्यक्रम फिट होईल.
तुम्हाला पाहिलं ना. असं वाटतं लाखीत लोकांना पाणी नको, पहिले खा, मग खातो रे. तू का हे पण जसं जवळ तू का तुला घे, एक घे तुला, तो घेईल. आंबा का आंबा बरं आहे.
तर मित्रांनो, नवीन मेंबर आलेले आहे टेस्टिंगसाठी.
तू बरोबर तिकडे ये ये ते आंबट आहेत.
ये, याच्यात आंबा मध्ये बुरा बुरा मोठा आंबा आहे.
मित्रांनो, आम्हाला भेटला एक बकरा. मित्रांनो, आम्ही दिदीला देतोय संत्री. हा का? मार घास, घास मार, घास मार, मार घास. पडलो का? थांब, चाव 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 ना, तोंडात नको ठेवू, चाव डायरेक्ट.
का?
कशी काय, कशी काय, चाव ना. ए तू नको.
अजिबात हिंमत नाही होत चावायची. तर मित्रांनो, आजचं लास्ट असणार आहे आपल्यासाठी. खूपच छान पद्धतीने आजचं कार्यक्रम झालेला आहे आपला आणि अशाच पद्धतीने आजचं आपण शेवटचं एंड करत आहोत. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.